Mokhada तालुक्यात शुक्रवारी 7 जून रोजी संध्याकाळी झालेल्या मान्सूनपूर्व अवकाळी पावसाने धुमाकूळ घातला आहे. वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटांसह झालेल्या पावसात विजेचा झटका बसून 8 जनावरांचा जागीच मृत्यू झाला आहे. तर अनेक भागात वीज पुरवठा खंडित झाल्याने नागरिकांना रात्र अंधारात काढावी लागली होती. मोखाडा तालुक्यातील भोवाडी गावात शुक्रवारी 7 जून रोजी संध्याकाळी 5 नंतर वादळी वाऱ्यासह विजेच्या आवाजासह पावसाला सुरुवात झाली. या पावसात विजेचा धक्का बसून तालुक्यातील भोवाडी येथील सकऱ्या नवशा सुनाड याचे 3 बैल व 2 गायी, शिवराम जाना सोरे यांचा 1 बैल, संदीप सोन्या पाघारी यांचा 1 बैल आणि महादू पंढेर या शेतकऱ्याचा 1 बैल असे एकूण 6 बैल आणि 2 गायींचा जागीच मृत्यू झाला आहे. दरम्यान ऐन खरीप हंगाम सुरू होत असताना ज्या जनावरांवर बळीराजाची शेती अवलंबून आहे त्या जनावरांचा मृत्यू झाल्याने येथील आदिवासी शेतकरी हवालदिल झाले आहेत. त्यामुळे या शेतकऱ्यांना तातडीने नुकसान भरपाई मिळण्याची मागणी श्रमजीवी संघटनेचे मोखाडा तालुका सचिव ईश्वर बाबरे यांनी केली आहे. या घटनेची माहिती मिळताच मोखाडा तहसीलदार मयूर खेगले यांनी येथील तलाठी तसेच पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना घटनास्थळी जाऊन पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत. त्या दृष्टीने संबंधित कर्मचाऱ्यांनी पंचनामे करून तहसीलदार कार्यालयाला अहवाल सादर केला आहे. News police reporter Ashraf Khan, Mokhada.